जंजिरा समुद्रातील एक रहस्यमय किल्ला. जंजिरा हा किल्ला महाराष्ट्रातील प्रमुख किल्ल्यांपैकी एक आहे, जो अभेद्य व अजिंक्य म्हणून ओळखला जातो. या किल्ल्याचे खास वैशिष्ट्य म्हणजे हा किल्ला आजवर कोणालाही जिंकणे शक्य झाले नाही. छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांनी सुद्धा वेळोवेळी प्रयत्न करूनही त्यांनाही ते शक्य झाले नाही. अशातच आज आपण समुद्रामध्ये असणाऱ्या या जंजिरा किल्ल्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक नक्की करा. जंजिरा हा किल्ला महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा असा किल्ला आहे, जो महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील मुरुड समुद्रकिनाऱ्यावर असलेला एक बलाढ्य व अभेद किल्ला आहे आणि अजिंक्य किल्ला म्हणूनही प्रसिद्ध आहे. विशेषतः जंजिरा किल्ल्याच्या भक्कम तटबंदीमुळे तो ओळखला जातो. हा किल्ला अरबी समुद्राच्या मध्यभागी आहे, ज्याच्या चारही बाजूस पाणी असल्यामुळे हा किल्ला जलदुर्ग प्रकारामध्ये मोडतो. त्याचबरोबर या किल्ल्याच्या आतमध्ये दोन गोड्या पाण्याचे तलाव देखील आहेत. किल्ल्याच्या चारही बाजूंनी खारे पाणी असताना किल्ल्यामधील दोन गोड्या पाण्याचे तलाव कसे तयार झाले याबद्दल खूप विशेष वाटते. मित्रांनो, जंजिरा किल्ला हा 22 एकर इतक्या क्षेत्रामध्ये विस्तारलेला आहे, जो 350 वर्षांहून अधिक काळ अजिंक्य राहिलेला आहे, ज्याला बांधण्यासाठी साधारणतः 22 वर्ष लागले. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, डच, पोर्तुगीज, ब्रिटिश या सर्वांनी हा किल्ला जिंकण्याचा प्रयत्न केला, पण कुणालाही यश मिळाले नाही. कारण ह्या किल्ल्याचे बांधकाम खूप वैशिष्ट्य पद्धतीने केलेले आहे. जसे की लांबून ह्या किल्ल्याचे प्रवेशद्वार कोणत्या साईडला आहे हेच लक्षात येत नाही. किल्ल्याच्या दरवाजापर्यंत पोहोचण्याच्या अगोदरच शत्रूला सामना करायला लागायचा तेथील तोफांचा. त्यामुळे सहजरित्या या किल्ल्यावर पोहोचणे शक्य नसल्यामुळे हा किल्ला अजिंक्य राहिलेला आहे. जंजिरा किल्ल्यापर्यंत पोहोचण्याकरता पर्यटकांना होडीने प्रवास करावा लागतो. महाराष्ट्रातील बरेच पर्यटक व इतिहासप्रेमी आवर्जून या किल्ल्याला भेट देण्यासाठी येत असतात. तर मित्रांनो, आज आपण जंजिरा किल्ल्याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अजून एक नवीन व्हिडिओ घेऊन. जय शिवराय, जय.